नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी भावना सेहरा. नवरात्री हवनात दुबई डिझाईन वीकमध्ये विक्रेती म्हणून मला स्वीकृती मिळण्यासाठी मी प्रार्थना केली. गेल्या चार वर्षापासून व्यवस्थापकांकडून नकाराचे पत्र मिळाल्यानंतरही माझा विश्वास अटळ होता की यावेळेस तरी श्री परमज्योती अम्मा माझी इच्छा पूर्ण करतील. त्यांनी ऐकली आणि कशी! माझा फक्त विक्रेती म्हणूनच स्वीकार केला नाही, तर मला जागाही फुकट मिळाली आणि कुशल लोकांचा आधारही मिळाला, ज्यांनी माझ्या उत्पादन वस्तूत सुधारणा करायला मदत केली. हे असे घडले. दुबईतील एका सुप्रसिद्ध उद्योजिकेने घोषणा केली की कुणाला स्टॉलमध्ये हिस्सा घ्यायचा असेल तर तिच्याकडे जागा होती. मी हो सांगितले आणि माझा स्वीकार झाला. तिने मला फक्त जागाच दिली नाही, तर माझ्या उत्पादित वस्तू कशा ठेवायच्या व त्या कशा विकायच्या हे पण शिकवले. माझ्या प्रयत्नांनी माझा स्वीकार झाला असता तर ट्रेड शोमध्ये भाग घेण्याची, खाण्याची नेहमीची फी मला द्यावी लागली असती. पण चार वर्ष माझ्या प्रयत्नांनी शेवटपर्यंत काही झाले नाही. मग मी शरणागत झाले आणि श्री अम्मांचा अनुग्रह ताबडतोब आला. मला फुकट जागा मिळाली, आधार मिळाला, व्यवसायात फुकट मार्गदर्शन मिळाले. हे एकसंघपणे झालेल्या घटनांच्या समन्वयाद्वारे. जय बोलो विजय प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.